तुम्हाला ना आमच्या सासूबाई काढतायत, त्यांना माहिती नाही आहे मी व्हिडिओ करते, कारण त्या खूप लाजतात. तुम्हाला ओवीला गाणं बोलताना दाखवते, आवाज बघा त्यांचा.
आवर तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावीनच भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावीनच भस्म कपाळा, आवर तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा महादेवा, ए भोळ्या शंकरा, हातामध्ये त्रिशूल डमरू, संगे नाचे पार्वती, हातामध्ये त्रिशूल डमरू, संगे नाचे पार्वती, ए भोळ्या शंकरा महादेवा, ए भोळ्या शंकरा, अरे तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा, गेलो तू तुझ्या मी दोरी, नाही दिसे पुजारी, गेलो तू तुझ्या मी दोरी, नाही दिसे पुजारी, आवर तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा महादेवा, आवर तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा.
बेलाच्या फुलाची. आईला मारू काय? मग आईला का शूटिंग करते?
मी अशीच बोलली. घरदार देवा, ते दूत डोळे मिटुनी जात मांजराची, चोरट्याच्या तारे भीती चांदण्याची, कराया आता नाही पंख का सुटावा, घरदार देवा आता घरदार देवा, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप, सात जणू भिंतीवरचा आरसा बिनोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी, घराघरी अपराधांचा तव सावरावा, उघडदार देवा आता उघडदार देवा, देहाती तिजोरी गुप्तिकात ठेवा.
हो लावली.
उघडदार देवा आता उघडदार देवा. तिथे दूध डोळे मिटुनी चाप मांजराची, कुणी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा विहुरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. खरोखरी अपराधांचा दंड सावरावा.
तर मी हे लपून केलेले रेकॉर्डिंग त्यांना माहिती नाही आहे, पण माझ्या सासूबाई पहा किती छान गाणी गात आहेत आणि त्या पहिलीसुद्धा हात अंगठ्याच्या बाहेर आणि शेतकरी आहेत, तरी खूप सुंदर अशी गाणी, आवाज पण खूप सुंदर आहे त्यांचा.
दार देवा आता दार देवा आता उघडदार देवा.
तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.